कदम बिग टीव्ही मराठी आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी या विचार मंचा उपस्थित असणारे आणि आमच्या महाविकास आघाडीचे नेते त्याचबरोबर शरद पवार गटाचे अध्यक्ष सन्माननीय जयेंद्र पाटीलजी त्याचबरोबर या विचारमंचावर उपस्थित असणारे आमचे विधिमंडळातले सहकारी आणि बँकेचे चेअरमन सन्मानिय मानसिंग भाऊ या आमच्या जिल्ह्यातले ने ज्येष्ठ नेते त्याचबरोबर या बँकेचे ज्येष्ठ जे जे संचालक सन्मानिय मोहन शेट दादा या विचारमंचावर उपस्थित असणारे डी सी सी बँकेचे सर्व संचालक आणि मार्केट कमिटीचे अध्यक्ष सन्मान या सुजनार शिंदे त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच तालुक्यातून आलेले सोसायटीचे सर्व सदस्य चेअरमन वाई चेअरमन सर्व संचालक मंडळ त्याच सर्व कर्मचारी पत्रकार बनवतो खरंतर जग तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो पण त्याची ओळख आज डीसीसी बँकेच्या निमित्तानं आज एक वेगळी या इमारतीच्या माध्यमातून शाखेच्या माध्यमातून आज एक वेगळी ओळख या निमित्तानं तयार डीसीसी बँके ही सर्वसामान्य शेतकऱ्याचा कणा मानला जातो आणि ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या अडीअडचणीला लगेच धावून जाणारी बँक ही डीसीसी बँकेची ओळख आहे चेअरमन साहेब ज्यावेळेस मी संचालक होतो त्यावेळेस सुद्धा मी वारंवार हेच मागणी केली कि जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी आणि भौगोलिक दृष्ट्या मोठा असलेला तालुका आणि या तालुक्यात प्रामुख्यानं द्राक्ष आणि डाळीं पीक घेतलं जात आणि ज्या पद्धतीनं या डी सी सी बँकेच्या माध्यमातून उभारणीसाठी चार लाख वीस हजार आपण देतो त्याचबरोबर कर्ज पीक एक लाख पस्तीस हजार देतो पण हे देत असताना प्रत्यक्षात हा जरी आकडा मोठा वाटत असला कारण द्राक्ष पीक हे असं आहे की पैसे देऊन जाणारं पीक आहे आणि प्रामुख्याने इतर तालुक्यात जे पीक घेतलं जातं ते उसाच घेतलं जातं आणि उसाच्या पिकाला जो रेषा आहे तो रेशो जर बघितला तर कमी आहे त्यामुळं आमच्या तालुक्यात शेतकऱ्यावर आपण कर्ज देतो तो आकडा आमचा मोठा वाटतोय पण प्रत्यक्षात जी काही थकबाकीचा आकडा दिसतोय तो थकबाकीचा आकडा सर्वसायात सं सर्व संचालकाने निमित्तान मी विनंती करतो कारण ज्या पद्धतीनं द्राक्ष पिकाला आपण कर्ज वाटप करतो तर कर्ज वाटप करत असताना एखादी सोसायटी एखाद्या सोसायटीच्या जो थकबाकीचा रेशो आज आपण जे काही साठ टक्के चाळीस टक्के तीस टक्के हा जो रेशो त्या सोसायटीचा सा ठरवून त्या सभासदाला कर्ज दिलं जात पण अध्यक्ष मी एवढच या आपल्याला विनंती करेन की त्या सोसायटी अंतर्गत येणारा एखादा चांगला जर कर्जदार असेल तर त्याला प्रामुख्यानं ते कर्ज दिलं जावं कारण त्यांना आतापर्यंत रेशो लावला जातो की ती त्या सोसायटीची इतकी इतकी ठक थकबाकी आहे आणि त्याला कर्ज देऊ नये तसा एक आहे की जो चांगला कर्जदार आहे त्या कर्जदाराला या निमित्तानं ते कर्ज मिळावं जेणेकरून हे कर्ज देताना त्याचे म्हणजे एन पी एचा रेषे सुद्धा या निमित्तानं कमी होईल आता हा कार्यक्रम बँकेचा की एकूण तालुक्यात ब्याऐंशी सोसायटी आहेत आणि ब्याऐंशी सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जे काही ज्या आता या ठिकाणी दहा सोसायट्यांना चांगल्या शंभर टक्के वसुली म्हणून आज आपण त्यांचा सत्कार केला त्यात प्रामुख्यानं के ज्या दहा सोसायटी आहेत त्या दहा शाखांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं इथं वाखाण्याजोगे जर त्यांनी काम केलं असेल तर ते रावलगुलवाडी सोसायटी कारण त्यांचा जर इतिहास बघितला तर दहा बारा वर्ष कंटिन्यू एक सातत्य त्यांनी शंभर टक्के वसुली त्याचबरोबर कुटिगी सोसायटी ज्या सोसायटीनं लाभ दिला सावध सभासदांना लाभ दिला अशी सोसायटी आज बसवराव बिराजांना पद्धतीनं या तिथल्या संचालक मंडळाने चेअरमन व्हाईस चेअरमन त्याचबरोबर सभासदांनी एक चांगलं काम केलेलं आहे त्याबद्दल मी या निमित्ताने मी खऱ्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जसं जगताप साहेबांनी सांगितलं की जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्याला जर पाणी मिळालं तर या तालुक्यातला सर्वसामान्य शेतकरी जो ज्याची शेती आज मोठ्या प्रमाणावर वैयक्तिकरित्या आपल्याला बघायला मिळते त्यांना त्याचा ते लाभ घेता येईल या निमित्तानं मी एवढंच मागणी करतो की आपण ज्येष्ठ या विधिमंडळातले सहकार्या आणि येणाऱ्या काळात सुद्धा ज्या पद्धतीनं तुम्ही सा साठ एम सीच्या पाण्याची उपलब्धता केली आणि येणाऱ्या काळात सुद्धा या जत तालुक्याला पाणी मिळावं अशी जी भूमिका या निमित्तानं मांडावी अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय